हदगाव तालुक्यातील गरगव्हाण गावी अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. दोन मित्रांचा खदानीत पडून मृत्यू झाला असून निखिल वाढवे वय वर्ष पंधरा आणि संघर्ष परगणे वय वर्ष सोळा अशी या मृत मुलांची नावे आहेत. उत्खननाच्या खड्ड्यात पाण्याचा अंदाज न आल्याने ही आकस्मिक मृत्यूची घटना घडली. या अगोदर सुद्धा गारगव्हाण येथील घटनेची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना व शासनाला दिली असून परंतु या घटनेची कुठलीही दखल शासनाने किंवा कुठल्याही उचित अधिकाऱ्यांनी घेतली नसून आज अखेर दोन चिमुकल्यांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेने गारगव्हाण गावांवर शोककळा पसरली असून अनेक अर्ज देऊन सुद्धा कुठल्याही अर्जाचं उत्खनन करण्याच्या माफियांवर आजवर परिणाम झालेला दिसून आलेला नाही. अखेर दोन चिमुकल्यांचा जीव गेलाय. शासनाचे डोळे आता तरी उघडतील का की असेच प्रकार यापुढेही घडत राहणार, हे शासनानेच ठरवावे.
मी रणजित रमेश वाडवे, गारगव्हाण येथील सरपंच प्रतिनिधी आणि आज दिनांक एकोणतीस तारखेला आमच्या गावामधील गट क्रमांक सत्याऐंशी या क्षेत्रामध्ये गारगव्हाण येथील निखिल कुंडलिक वाडवे नावाचा मुलगा व तसेच संघर्षे बाळू पडगणे राहणार नेवरी हे दोघं मित्र शेताकडे कामकाज करण्यासाठी गेले असता त्यांच्या रोजच्या शेतामध्येच जाता येता वेळेस त्याच्या एक खदानीमध्ये पाय घसरून पाण्यामध्ये पडून दोन दोघेही मुलं मृत्युमुखी झाले आणि ही घटना सुमारे बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान घडली आणि ही घटना पसरताच परिसरामध्ये हळहळ व्यक्त झाली आणि दोन्ही मुलांना आम्ही इथं शासकीय रुग्णालय हदगाव येथे जिवंत आहेत का हे तपासण्यासाठी आणले होते आणि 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 इथं आल्याच्या नंतर मृत्युमुखी घोषित डॉक्टरांनी केल्यामुळे पुढील प्रोसिजर मराठा पोलीस पोलीस स्टेशन आणि शासकीय दवाखाना हदगाव हे करीत आहेत.
मी कुंडलिक लक्ष्मण वाळवे, माझा निखिल कुंडलिक वाळवे हा मुलगा शेताकडे जात असताना त्याचा पाय घसरल्यामुळं पाण्यामध्ये पडला आणि दुसरा मुलगा संघर्ष पडगणे धरा गेला आणि तो तो पण सुद्धा खाली पडला, पडून मृत्यू झाले.
आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गारगव्हाण येथील दोन पंधरा आणि एक सोळा वर्षाचा मुलगा निखिल कुंडलिक वाडवे राहणार गारगव्हाण व तसेच संघर्ष परगणे राहणार नेवरी सोळा वर्षे हे दोन मुले शेतात कामकाजासाठी गेले असता शेतातील खदानीमध्ये पाय घसरून पडले असता त्यांच्या दोन्ही मुलांना हदगाव येथे उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले होते आणि इथं आणल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले असता पुढील चौकशी मराठा पोलीस स्टेशन आणि हदगाव उपजिल्हा रुग्णालय हे करीत आहे. तरी हे दोन्ही मुले गारगव्हाण येथील रहिवासी होते आणि माझं नाव मी अभिजित रमेश वाडवे, गारगवान, सरपंच प्रतिनिधी आणि गावकरी, सर्व गावकरी आम्ही हे घटना घडली, ज्यावेळेस घटना घडली ते आणि जेव्हा आम्हाला समजलं तेव्हा परिसरामध्ये एकच खळबळ हळहळ व्यक्त करण्यात आली आणि वाडवे परिवार व परिवार अं, परगणे परिवार खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला.
आज आमच्या गावामध्ये दोन बालकांचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तरी ते दोन्ही बालकं, एक पंधरा वर्षाचा आणि एक सोळा वर्षाचा होता. दोघंही शेताकडे गेले होते, पण शेतात एक खड्डा असल्यामुळे त्या खड्ड्याच्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्यांचा आकस्मिक मृत्यू झालेला आहे.
कोणी बोलायला? गावातलं बोलायला कोणी? कांबळे बोलता का? मास्तर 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 या दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं याच्या संदर्भात
तीन मिनिटं बोलली
दोन मिनिटं बोला ना. ते
बोलणार आहे.
या मृत्यूबद्दल कसं काय झाला काय त्या संदर्भात बोला ना दोन मिनिटं.
अरे अरे जरा सांगा हो मास्तर कसं काय. माझे ती त्या रिस्की होते.
चला ठीक आहे, रेडी करा. तुम्ही करा.